Shri Swami Samarth. Rupali's Creativity या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. गौरी आता खूप जवळ आलेल्या आहेत आणि माझ्या प्रत्येक मैत्रिणीला प्रश्न पडला असेल की यावर्षी कोणत्या प्रकारची गौरी बसवू, तर अजिबात काळजी करू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. यामध्ये मी तुम्हाला दहा प्रकारचे गौरी डेकोरेशन आयडियाज दिलेले आहेत, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पहिली आपली गौरी म्हणजे तुळशीला पाणी घालणारी गौरी. तर ही गौरी खूपच आकर्षक दिसते, तसेच सर्वांचं मन वेधून देखील घेते. तर हा व्हिडिओ डिटेल्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की भेट द्या, तसेच डिस्क्रिप्शन बॉक्स नक्की चेक करा. मी या सर्व प्रकारच्या गौरींचे लिंक तुम्हाला या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. दुसरी आपली गौरी म्हणजे धनवृद्धी करणारी गौरी. तर येथे पाहू शकता, येथे मी डबल काठाची साडी नेसवली आहे आणि गौरी अशी धनवृद्धी करत आहे. तर ही देखील खूप आकर्षक गौरी दिसते. यानंतरची गौरी म्हणजे आपली ताक घुसळणारी गौरी. तर ही गौरी देखील खूप आकर्षक दिसते आणि या गौरीचा देखील व्हिडिओ आपल्या चॅनलवर डिटेल्समध्ये आहे, तेव्हा चॅनलला नक्की भेट द्या आणि विविध प्रकारच्या गौरी नक्की पहा. खूप सोप्या प्रकारे मी तुम्हाला येथे साडी नेसून दाखवली आहे. तसेच घरगुती साहित्यामध्ये देखील आपण गौरी कशी बसवू शकतो हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवलेले आहे. यानंतरची आपली गौरी जात्यावर दळण दळणारी गौरी. तर ही देखील पारंपरिक पद्धत आहे आणि ही देखील खूप आकर्षक पद्धत दिसते, तेव्हा नक्की ही देखील गौरी बसवून पहा. तसेच आपण राजमाता जिजाऊंच्या रूपातील गौरी देखील बसवू शकतो. तर येथे पाहू शकता, राजमाता जिजाऊ जशा आहे तशी शाल घेऊन येथे गौरी बसवलेली आहे. तसेच तुमच्याकडे तलवार असेल तर तुम्ही या गौरीच्या हातामध्ये तलवार देखील देऊ शकता. या सर्व प्रकारच्या गौरी तुम्हाला जर पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्स नक्की चेक करा, तेथे मी तुम्हाला सर्व गौरींच्या लिंका देणार आहे. यानंतरची आपली गौरी म्हणजे टिपरी खेळणारी गौरी. ही गौरी देखील खूप सोपी आहे आणि ही आपल्या स्टँडला आपण छान अशी साडी नेसून ही गौरी तयार करू शकतो. फक्त तिच्या हातामध्ये आपण अशा टिपऱ्या द्यायच्या आहेत. ही देखील गौरी आपल्याला खूप आकर्षक दिसते. नेहमी नेहमी सारखी सरळ उभी गौरी करण्यापेक्षा अशा प्रकारे आपण काहीतरी वेगळं केलं तर सर्वांचं मन वेधून घेतात आणि आपल्यालाही काहीतरी वेगळं करण्याचा अनुभव भेटतो. यानंतर तुमच्याकडे जर इलेक्ट्रिक मशीन असेल तर आपण गौरीसमोर इलेक्ट्रिक मशीन देऊ शकतो आणि ब्लाऊज शिवणारी गौरी हा देखील देखावा आपण दाखवू शकतो. गौरी डेकोरेशनमध्ये जेवढे डेकोरेशन करावे तेवढे कमीच पडते, त्यामुळे आपल्या पद्धतीने आपल्याला जेवढे काही करता येईल तेवढे आपण करण्याचा प्रयत्न करावा. यानंतरची आपली गौरी फुगडी खेळणारी गौरी. तर ही देखील खूप मन वेधून घेणारी गौरी आहे. तर असेही तुम्ही दोन गौरी शेजारी बसवून असाही सेट तयार करू शकता. या सर्व प्रकारच्या गौरी आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आहेत, तेव्हा चॅनलला नक्की भेट द्या. तर यानंतर आपली गौरी आहे म्हणजे स्वयंपाक करताना गौरी. तर हा सेट देखील खूप छान दिसतो. तेव्हा या सर्व प्रकारच्या गौरी पाहण्यासाठी चॅनलला नक्की भेट द्या. पुन्हा भेटूया. धन्यवाद.